मिरज शहरासह ग्रामीण भागात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून विकास कामांचा डोंगर. मतदारसंघातील मयत शेतकऱ्याच्या कुटुंबियांना शासनाकडून मिळवून दिली मदत. मिरज शहरातील विकास कामांचे उद्घाटन 12 ऑक्टोबर 2025 रोजीपासून सुरुवात करून मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 2, 3, 4, 5, 6, 7 तसेच 20 या प्रभागातील सकाळ सत्रामध्ये उद्घाटन संपन्न झाले. या 7 प्रभागात एकूण 24 कोटी 69 लाख 7 हजार इतक्या निधी सन 2024-25 या आर्थिक वर्षात विकास कामे करण्यात आली आहेत. तसेच 2025-26 या आर्थिक वर्षात मिरज शहरातील प्रभागनिहाय एकूण 10 कोटी 50 लाख रुपयांचा निधी प्रस्तावित असून सदरील कामे लवकरच मंजूर होतील, असे आश्वासन मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. मिरज ग्रामीण भागातील गावनिहाय विकास कामे एकूण 45 गावांमध्ये एकूण 109 कोटी 29 लाख 99 हजार इतका निधी सन 2024-25 या आर्थिक वर्षात विकास कामे करण्यात आली असून तसेच सन 2025-26 या आर्थिक वर्षात ग्रामीण भागात गावनिहाय एकूण 27 कोटी 77 लाख रुपयांचा निधी विकास कामे प्रस्तावित आहेत. शिवाय विविध नैसर्गिक अपघातात मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सुद्धा आमदार सुरेशभाऊ खाडे हे राहिले. मयत शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत मतदारसंघातील 6 मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख व अवयव गमावून अपंग झालेल्या एका शेतकऱ्याला 1 लाख रुपयांचा धनादेश त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला. जवळपास एक महिन्याहून अधिक दिवसात मिरज शहरासह मतदारसंघात विकास कामांचा अक्षरशः डोंगर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी उभारला. यामध्ये पक्ष विपक्ष असा कोणताही भेदभाव न करता सर्वच पक्षाच्या नगरसेवक, ग्रामीण भागातील नेत्यांच्या प्रभागात ही विकास कामे करण्यात आली.
आज आपण शहर आणि ग्रामीण ह्याची जी मागल्या मार्च ते ह्या मार्चपर्यंत जेवढे DPDC असेल, बाकी सगळ्या हेडमधून जी कामं आपल्याला मंजूर झाली त्याची उद्घाटन करायचा एक प्लॅन तयार केला आम्ही. आणि तो प्लॅन तयार करून आम्ही सकाळी शहर, संध्याकाळी ग्रामीण अशा पद्धतीनं कव्हर करत आम्ही काल तिची सांगता केली. काल शेवटचा सलगरचा दिवस झाला. त्यामध्ये जवळजवळ 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 20 ह्या वॉर्डमध्ये जवळजवळ 24 कोटी 69 लाख 7 हजारच्या अमाऊंटचे आपण उद्घाटन केले. उद्घाटन केली म्हणून फक्त आश्वासन दिले असं नाही आहे, पैसे देऊन नारळ फोडून सगळं करून काम चालू केले आम्ही. त्यामुळं भरवसा लोकांचा उडला आहे, सांगतो, करतो, बघतो त्यावरती, पण आपण नारळ पैसे घेऊन नारळ फोडून आपण कामं ती चालू केली, हे एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात जर बघितलं तर आपण जवळजवळ 45 गावामध्ये आम्ही उद्घाटन केली. सगळी जी कामं मंजूर आहेत, ज्याचे टेंडर झाले, ज्याचे कॉन्ट्रॅक्ट फायनल आहेत, अशांची कामं आम्ही 109 कोटी 29 लाख 99 हजार एवढ्या रकमेची कामं आम्ही काल अखेर तिथं उद्घाटन केली. ह्या दृष्टिकोनातून हे एक महिन्याचा कालावधी, एक महिन्याचा प्रोग्राम आम्ही आखला उद्घाटनचा आणि ती उद्घाटन संपन्न झाली. गावामध्ये जी कामं होत आहेत त्याच्याबद्दल खूप जनता समाधानी आहे, आनंदी आहे. ज्याच्या घरासमोर रस्ता गेला, ज्याच्या शेताला रस्ता गेला, ज्याच्या गावातून मेन बाजारपेठचा रस्ता गेला, त्यामुळं जनता खुश आहे, आनंदी आहे, धन्यवाद देते. ज्या शेतकऱ्यांचे अपघाती निधन झाले, त्यांचा मृत्यू झाला, काही ठिकाणी अपघात झाल्यानंतर काही लोकांचे अवयव त्यांना गमवावे लागले, अशा लोकांना माननीय स्वर्गवासीय गोपीनाथ मुंडे अपघाती मदत एक हेड आहे, त्या हेडमधून आम्ही लोकांना मदत दिली. त्यामध्ये आज आम्ही 7 लोकांना आम्ही मदतचा चेक, आम्ही 2 लाखाचा चेक आम्ही त्यांना सुपूर्द करत आहोत. त्यामध्ये लिस्ट आहे कैलास विनोद विलास नीलकंठ, कैलास रामराव हिंदुराव सावंत, कैलास बाळासाहेब शिवाजी सावंत, कैलासी माणिक बाबू बारे बने बने, कैलास सागर अप्पासो नांद्रे, कैलासवासी सचिन विकास माळी विलास माळी, दिलीप मारुती पाटील. तर ह्या लोकांना आम्ही आज चेक सुपूर्द केले. आज शेवटचा चेक आपण त्यांना देऊ करतोय. बाकीचे 6 लोकांना चेक आम्ही सकाळी त्यांना सुपूर्द केलेले आहेत. आणि काही ठिकाणी अशा विधवा आहेत, घरचा काहीच आधार नाही आहे, सासू सासरे खूप वृद्ध आहेत, अशा लोकांनाही आम्ही श्रावणबाळ योजनेतून आम्ही कुठलीच ती योजना संजय गांधी योजनेतून त्या मुलांना श्रावणबाळमध्ये आणि विधवा पेन्शन ह्याचाही प्रोग्राम आम्ही आखलेला आहे. आणि ह्या लोकांना ज्या विधवा असतील त्यांनाही तो पेन्शनचा लाभ त्यांना मिळावा ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.